प्रभू श्रीराम यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात मिरजेत श्रीराम भक्त हिंदुत्ववादी संघटना, शिवसेना शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी निदर्शने केली. आव्हाड यांच्या फोटोला जोडे मारून घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी आव्हाड यांचा फोटो असलेले पोस्टर जाळण्यात आले. मिरजमधील महाराणा प्रताप चौकात आंदोलन करण्यात आले. राष्ट्रवादी जितेंद्र आव्हाड यांनी श्री प्रभू रामांच्या विषयी अपशब्द वापरल्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्रात भाजपच्या वतीने निदर्शने करण्यात येत आहेत. मिरजेत ही भाजपसह मित्रपक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात आले. यावेळी भाजपचे जयगोंड कोरे, गजेंद्र कल्लोळी, अनिल रसाळ, श्रीकांत महाजन, उमेश हारगे, संदीप कबाडे, मोहन वाटवे, प्रकाश जाधव, श्याम कंधारे, विक्रांत पाटील, ईश्वर जनवाडे, अमोल सूर्यवंशी, संजय कोटकर, भैया खाडीलकर, महेश फोंडे, अनघा कुलकर्णी, अनिता हारगे, शोभा गाडगीळ, प्राची फाटक, रेखा शेजवळ, रेखा कुलकर्णी, लतिका शेंगणे, साधना माळी आणि रुपाली देसाई आंदोलनात सहभागी होते.